सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाए। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जे फंगल इन्फेक्शन, आणि आपण आज आलो आहे पडेगाव येथे, जे पंजाब हॉल आहे याच्या समोर आहे, अपोजिट ईश्वर हॉस्पिटल अपोजिट आहे, श्री वेद मल्टीस्पेशालिटी क्लिनिक म्हणून. आणि हे स्पेशली आयुर्वेदिकवर यांचा उपचार असतो आणि फंगल इन्फेक्शन आज दिवसेंदिवस वाढत चालले आहे. यावर आपण डॉक्टर प्रशांत सरांशी बोलूया. स्पेशल सविस्तर ते आपल्याला माहिती देईल फंगल इन्फेक्शन काय आहे, फंगल इन्फेक्शन कशामुळे होत आहे, त्यावर उपचार कसं करता येईल आपल्याला, त्यासाठी सविस्तर आपण चालूया.
माझं नाव डॉक्टर प्रशांत हिंडगे. माझ्या हॉस्पिटलचं नाव श्रीवेद क्लिनिक आहे. मल्टीस्पेशालिटी क्लिनिक म्हणून आम्ही ते चालवतो. आम्ही बेसिकली स्किन डिझीजवर काम करतो. स्किन डिझीजमध्ये सर्व प्रकारचे आजार, ज्यामध्ये आपण आयुर्वेद उपचारही करतो आणि सोबत त्यांना काही कॉस्मेटिक ट्रीटमेंट असेल त्याच्यासाठी आमच्याकडे लेझर सुविधा उपलब्ध आहे, कॉस्मेटिक एस्थेटिक उपचार उपलब्ध आहेत. लेडीज पेशंटसाठी मॅडम पण अवेलेबल आहेत, ज्यांना काही इंटरनल स्किन डिझीज आहेत जे दाखवू शकत नाही, अशांसाठी मॅडम पण बघतात. त्या व्यतिरिक्त हॉस्पिटलमध्ये लेडीज प्रॉब्लेमसाठी त्या व्यतिरिक्त हॉस्पिटलमध्ये लेडीज प्रॉब्लेम जे आहेत, मासिक पाळीच्या समस्या, PCOD, PCOS, थोडंसं नॉर्मल वेट गेन, ज्याच्यामुळं पिरियड्समध्ये प्रॉब्लेम येतात, त्या रिलेटेड मॅडम सर्व बघतात. आणि बाकीचे जेवढं काही स्किन डिझीज आहेत ज्याच्यावर बेसिकली खानपान याच्यामुळे जे स्किन डिझीज होत आहेत त्याच्या आयुर्वेदाशिवाय त्याला पर्याय राहिले नाही आहे. कारण की वेळोवेळी स्टिरॉइड घेऊन स्किन डिझीज अजून खराब होत चालला आहे. जे आहाराच्या चुकीच्या सवयी ज्याच्यामुळं सुद्धा हा आजार आणखीन दिवसेंदिवस खराब होत चालला आहे, हायजीन कंडिशन खराब होत चालली आहे. तर त्या रिलेटेड आपण पेशंटला काही व्यवस्थित नॉलेज देऊन आणि काही औषधी देऊन त्यांना बरं करण्याचा प्रयत्न करतो.
सर, सध्याला पावसाळ्याचे दिवस आहे, यामध्ये फंगल इन्फेक्शनचे डिसीज खूप वाढत आहे, यावर थोडं सविस्तर आमच्या दर्शकांना माहिती द्या.
फंगल इन्फेक्शन हा आजाराचा मेन दमट वातावरणामुळे होतो आणि जास्त करून हा आजार जो आहे तो पावसाळ्यातच उद्भवतो आणि पसरतो. याचं मेन कारण असतं की जी बुरशी नावाचा जो प्रकार असतो हा बुरशीजन्य आजार आहे. म्हणजे याच्यामध्ये बुरशीचा जो जंतू आहे तो ह्या दिवसात जास्त वाढतो. साधा तुम्ही ब्रेड जरी टाकला की त्यावरही बुरशी पटकन वाढते ह्या दिवसात. आणि हा आजार संसर्गजन्य असल्यामुळे कधीतरी कोणाला तरी झालेला असतो आपल्याच फॅमिली मेंबर्समध्ये. आपण कुठे कोणाच्या घरी जातो, त्यांचा टॉवेल बायचान्स कधी यूज झाला तर तो इन्फेक्शन आपल्यापर्यंत येतो. फक्त आपल्याला दिसण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण की त्याला डिपेंड करते इम्युनिटी. कधी कधी काय होतं की 2-2 महिन्यानंतरही तो आजार उद्भवतो. कधी आपल्याला अचानक थोडंसं तब्येत खराब झाली, इम्युनिटी डाऊन झाली, अशा वेळेस तो आजार बाहेर यायला लागतो. आणि अशा वेळेस आपण ओव्हर the counter medicine घेतो. समजा डायरेक्ट मेडिकलवर गेलो, काही जण मेडिकलवरून उपचार घेतात, चुकीचे उपचार घेतले जातात, चुकीचे ट्यूब वापरले जातात. अशा वेळेस काही स्टिरॉइड ट्यूब वापरले जातात जे गरजेचे नसतात फंगल इन्फेक्शनसाठी. ते फंगल इन्फेक्शन अजून वाढवण्यासाठी मदत करतात. अशा वेळेस ते फक्त तात्पुरतं बरे करतात आणि काही 2-3 एखाद महिना पेशंटला बरं वाटतं आणि जेव्हा ट्यूब बंद करतात त्यावेळेस ते फंगल इन्फेक्शन अजून वाढतं, कारण की हे डीप लेअरमध्ये बसलेलं असतं फंगल इन्फेक्शन. स्किनचे कसे लेयर्स असतात, त्या लेयर्सचे एकदम बेसल लेअरला जाऊन बसलेलं असतं. आपल्याला तिथे ट्रीटमेंट करण्याची आवश्यकता असते, ना की बाहेर. अशा वेळेस आयुर्वेद हे डीपमध्ये काम करतं, आतून काम करतं, जिथून आतून आपण पेशंटला बरं करण्याचं काम करतो, बॉडी डिटॉक्सिफिकेशन करण्याचं काम करतो. गरज पडली एखादा पेशंट फार वर्षांपासून त्या आजाराला त्रस्त आहे तर अशा वेळेस आपण पंचकर्माचाही उपचार याच्यामध्ये केला जातो.
सर, फंगल इन्फेक्शन हा आजार होऊच नये, म्हणजे हा डिसीज होऊच नये यासाठी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे आणि कशी घ्यायला पाहिजे?
फंगल इन्फेक्शन होऊच नये यासाठी आपल्याला स्वच्छता हा सर्वात महत्त्वाचा पार्ट असतो, ज्यामध्ये डेली आंघोळ करणे. आंघोळ करताना आपण कोणता सोप वापरतो तेही महत्त्वाचं असतं. एखाद्याची स्किन ड्राय आहे आणि तो फार हार्श केमिकलचा सोप वापरत असेल तर अशा वेळेस त्याची स्किन ड्राय होते. एखाद्याला फार घाम येतो आणि त्याचा जो घामाचं प्रमाण असतं फार असतं, तो दिवसातनं एकदा आणि टाईट अंडरविअर्स वगैरे वापरणं, जास्त जाड जे जाड कपडे असतात जसे जीन्स आहे यांचा वापर करतात, अशा वेळेस त्यांचं घामाचं प्रमाण अधिक वाढतं. अशा वेळेस त्यांनी स्वच्छता ठेवणं गरजेचं असतं. समजा ते जर दिवसा जर ड्युटीला असतील तर संध्याकाळी आल्यानंतर त्यांनी प्रॉपर वॉश करणं, बाथ घेणं फार महत्त्वाचं असतं. त्यांचा टॉवेल त्यांनी त्यांचा सेपरेट ठेवावा. प्रत्येकानेच आपला आपला टॉवेल सेपरेट असावा. आता तर सोपही सेपरेट असणं फार गरजेचं झालं आहे, कारण की प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी जातो बाहेर, त्याचा संपर्क कोणाशी होईल हे सांगता येत नाही. एखाद्याला समोरच्याला संसर्ग झालेला असतो, पण प्रत्येकजण आपल्याला सांगत नाही की मला हा संसर्ग आहे. अशा वेळेस त्याच्याकडून आपल्याला झाले असतं, आपल्यामुळं आपल्या फॅमिलीला होण्याचे चान्सेस जास्त असतात. लहान मुलांना हा आजार फार पटकन होतो, इम्युनिटी त्यामध्ये थोडीफार वीक असते, म्हणून आपण स्वच्छतेकडे फार लक्ष देणं गरजेचं आहे, डाएटकडे लक्ष देणं गरजेचं आहे, इम्युनिटी स्ट्रॉंग ठेवणं गरजेचं आहे. बाहेरचे पदार्थ खाणं टाळले पाहिजे. जिथे समजा जास्त करून पावसाळ्यामध्ये की जिथे अनहायजेनिक आहे, पाण्यामध्ये खराबी आहे, अशा ठिकाणी आपण जर गेलो आणि खाण्यात आलं तर आपली इम्युनिटी डाऊन होऊन आपल्यामधला तो संसर्ग वाढू शकतो.
श्री वेद मल्टीस्पेशालिटी जे तुम्ही ह्या रुग्णालयामध्ये जसं रुग्णांना आयुर्वेदिकमध्ये जे क्रॉनिक डिसीज असतात याकरता स्पेशली ॲडव्हान्स काय ट्रीटमेंट देता येते यावर थोडी माहिती द्या.
आपल्या क्लिनिकमध्ये सोरायसिस असो, एक्झेमा असो, इसबगोल असो, नागिन असो, फंगल इन्फेक्शन, त्या व्यतिरिक्त जे काही क्रॉनिक डिझीज आहेत ज्या वर्षानुवर्षे आजार असतात, जसं की पांढरा कोड आहे, श्वित्र म्हणतात त्याला, त्या आजारावर पूर्णपणे उपचार केले जातात आणि संपूर्णपणे आयुर्वेदिक उपचारही त्यावर करतो आपण. त्याच्यासाठी पंचकर्म उपचार आम्ही करतो, ज्याच्यामध्ये स्नेहन, स्वेदन, वमन, विरेचन, बस्ती हे 5 क्रम केले जातात. त्याशिवाय रक्तमोक्षण हा उपचार केला जातो की ज्याच्यातून रक्त शुद्ध करण्याचा उपचार केला जातो. की रक्तमोक्षणना फारजण असं वाटतं की ब्लड डोनेट केलं म्हणजे रक्तमोक्षण होतं, तर तो वेगळा प्रकार. ब्लड डोनेट करताना आपण कमीत कमी 300-400 ml blood काढत असतो, पण रक्तमोक्षणमध्ये आपण प्रॉपर ती जी साईट असते जिथं तो आजार झालेला आहे, त्वचेचा आजार इन्फेक्शन झाला आहे, त्याच्या आजूबाजूच्या साईटवरनं रक्त काढतो की तिथलचं खराब रक्त काढलं की जसे काही ठिकाणी कपिंग केलं जातं, हिजामा म्हणतात त्याला, तर कपिंग जिथं लोकल करतात तसंच त्यामध्ये आयुर्वेदामध्ये आपण रक्तमोक्षण करतो. त्यासोबत रक्तमोक्षणामध्ये आपण लीच थेरपीही करतो, जळू लावला जातो त्या ठिकाणी की ज्यातून तिथलचं खराब रक्त काढलं जाईल. आणि बाकीचे जे आजार आहेत त्याच्यामध्ये आपण मेडिसिन, इंटरनल मेडिसिन दिलं जातं, आयुर्वेदाचे रसौषधी दिले जातात, रसायन चिकित्सा केली जाते की ज्याने हा आजार पूर्णपणे बरा होईल. काही आजार असतात जे कायमचे बरे होत नाही, पण त्यांचा आपण लाईफस्पॅन वाढवू शकतो, आजारांना जास्त दिवस आपण रोखून ठेवू शकतो, कायमचं बरं करू शकतो. जिथे आपण स्टिरॉइड घेऊन जातोय, स्टिरॉइडचे साईड इफेक्ट जे असतात ते आपण टाळून स्वस्थ जीवन कसं जगता येईल ह्या आजारासोबत, त्याच्यासाठी आपण आयुर्वेद वापरावं आणि आयुर्वेदाचे उपचार घेतले की आपला शरीर तर स्वच्छ राहीलच, त्या व्यतिरिक्त आजारालाही आपण नियंत्रित करू शकतो आणि आजार कंट्रोल करू शकतो.
बघितलं दर्शकांनो, डॉक्टर प्रशांत सरांनी खूप आपल्याला अनमोल माहिती दिलेली आहे, जेणेकरून आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट कसं घेता येईल आणि आपलं आयुष्य पुढील जसं आपले क्रॉनिक डिसीज असतात यावर आपण कसं मात करू शकतो याबद्दल सविस्तर माहिती. असेच आपण यांच्या माध्यमातून अजून यापुढेही वेगवेगळ्या डिसीजवर माहिती घेऊया. धन्यवाद.
Arogya Jagruti.